घुसला ती मरते कजा करून असं ते काय रे चढा, नाही तर मग कुठा तो हा भरोसा नाही. घुसला विमल खा फार वेळ. काय सांगा दोस्ताराहो, चालू करू? हा चला, आज तर साला ऑनलाईन तिकीट काढला. सौतान ऑनलाईन तिकीट, ऑनलाईन नाही, मसनीत. आता सेठ माणूस झाला रे, मसनीत पण तिकीट काढू. आजचा ब्लॉग वारलीत मस्तपैकी ह्याच आहे. आम्ही जाज मुंबईला आमचा कॅमेरा सर्व्हिस करा ना. सेठ ना हा गरीबच हा, पण जाऊ मन कॅमेरा सर्व्हिस करून आणू. ना हे भुंड भुंड कपडा हा, तर एखाद जोड कपडा उभी असा करून आम्ही निघालो तिघ जण. ये दोन कुत्र ना यो एक कुत्रा, मी कुत्रा नाही मी बेस. तर असं आम्ही निघालो कुठं? मुंबईला. मुंबईला. तर तुम्हाला यो साधा सिंपल मस्त ब्लॉग कसा वाटेल तो सांगजास मंगाला असलं आता नको हाव काय. तर चला जाऊ. बसलं नाही ना तर दुसरी ट्रेन आले म्हणजे लगेच निघून. ते कुत्रीची ट्रेन बदला लागे एकसारखा. तशी तर सकाळीच होती रात नेले, पण आपले जगे हो बघा ना, उठत हा तर सकाळी. चलो आले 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 आले. ही कजा झाला कजा कुटान उठे आगे, फक्त कुटान नाही उठा बाद. तिकडे जा आपल्या आरामात. चला. आपली लास्टला उतरायचं आहे पण घुसला ती मरते कजा करून असं ते काय रे चढा, नाही तर मग कुटात हो हा भरोसा नाही. आता नाही बसा मेला. एवढं घाय करत चढलं, अजून ट्रेन नाही निघा, नुसतं थांबू ना. मला एक वस्तू घ्यायची आहे मस्तपैकी. कपडे तर घ्यायचं जाणार, गरीब आहे आता तरी पण दोन एखाद जोड घेईन तर बेस. एक वस्तू घ्यायची आहे, मला पैसे दिले हो. सेठ माणसं गणगे भरून ठेवले त्यांनी पैसे.
मी नाही पैसे.
थाप्या मारून ठेवत ना, इटा कसं रचून ठेवत तसं रचून ठेवला पैसे.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
युट्यूबची सुरुवात कराल ना तर गोप्रो घिजासूच नको, पहिला मोबाईल घ्या, ते एडिटिंग पण करता येईल तुम्हाला. गोप्रोचा काय प्रॉब्लेम, एक सारखा बॅटरी खराब आहे. सुधीच आता कोणी चार बॅटऱ्या घेतल्या, अडीच अडीच हजाराची तर एक बॅटरी. करायचं काय, गरीब तसा गरीब.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
ना हा, ईद क्वालिटी जास्त बेस्ट आहे, ईद नाही. यो आहे तुम्हाला घ्या जेव्हा तर बेस्ट ब्लॉगिंगसाठी. प्रमोशन नाही करत नाही.
<laughs> जर ना.
फ्रीमध्ये नाही ना?
नाही, आपले माणसाला नाही. क्या रे काय?
हट बे! हट! तू फक्त घुसायचा काम कर, दुसरा काय नाही. घुस. घुस. सेट्या नांगलास. अरे, लागल. नांगलास. Power of train. पण गोप्रोचा एक फायदा आहे, अशी गर्दी राहिली ना तरी असं हात करायला ना ब्लॉगिंग करताय. हेलो भाई लोग, कैसे हो आप सभी लोग? होप की यार आप सब लोग असा करताय, दुसरा काय नाही. एखाद पादला काय काय? पादला काय काय एखाद? पादाच बंद घुसला. खायचे मारती श्वास नाही घेवाय ना, नीटीला काय ना. जिमतीन पोहोचलं ना, एवढी गर्दी ना, भुसला एखाद ओढा पाद, ओढा पाद ना. म्हणू गांडे सकाळी गांडे ते टोंडग्या दूध पितेल ना, तर ते माझे पका पोट ताट होतं, ते दोनदा तर मी सोडली ते. जायचं मारून घे असा होतं. तो वाडगो तर मालक नांगतो तुला गांडे खालतं बसेल, त्याला तर समजलं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
बाप, आपल्याकडे तर कमी ना, पाणी कमीच आहे आता इकडं ना. काली गरमी ते आयला जर 30 रुपये नाही जास्ती रे, 2-3 किलोमीटर पण आहे ते ना, 30 रुपये घेत, 90 रुपये जाते. गाडी होते का रोल्स रॉयस? आम्ही रोल्स रॉयस मध्ये बसेल. हा, रोल्स रॉयस या टाणा डेंजर आहे ना, चिकट पट्ट्या लावून ठेवले. अरे येस का नाही, नाही तर पलो. चावी आहे का याला? नाही तर घेऊन जाऊ. अडक्याला थोडा घाण टकलेला त्याला पाहिजे, काय माहित. कधी पोलीस पकडतात की नाही?
पकडतात ना.
मग काय दांडके की पैसे?
अबे साले.
पैसे? दांडके नाही पडत. दांडके आम्हाला फार पडतात.
हा.
मागून तर सुजवून टाकलाय पूर्ण. आजच दोन पडले, तिघे जण आले ना एका बाईकवर.
हा.
मोबाईलवर बोल. घुसलाय विमल काय फार वेळ आहे. धूम जाय का नाही रे बे जोरात? हिलं जो ना. धूम, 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 बसचा गाडा, धूम, धूम. यो रे, आम्हाला ये अथ CST ना तिन्हा फिरून नाही ना अजून गिनाला ना. अथ यो रोड. आस, कामड बास. पैसे देस रे. पैसे नाही तर ऑनलाईन मारा, ऑनलाईन. असं मोठं मोठं ना बेस बेस ढग निघेल.
ओ बाय, हो गया, चलो thank you. चालेल तर सेट लोक हा आता मार्केटला हा आम्ही तर कॅमेरा देऊ तिकडे सर्व्हिसिंगला ना, कपडे इकडेच बेस ना अच्छे, पण ते फार महाग ना मंगा मिलू हाव काय. Tata bye bye.
A few moments later.
चरडा चढावा लागत आहे इकडं लोकात लोकात. पट्टा तर ढिला झाला. भूक लागली हवे, भूक लागली हवे सेठ. कॅमेरा दिला 2 दिवसावर सांगे ये, 2 दिवसावर मी कॉल करून तुम्हाला असं सांगला. तर आता काय करू, इकडे जाऊ काय आता? काय नाही खावा जल तर आहे आम्हाला, म्हणजे सेठ माणूस असा पगार देईल तर जाऊ ना. इकडे कुठतरी मस्त नागा दिलं तसा काहीतरी खाना नांगो इकडे हिंडू बरे दाखवत नाही मी आता, काय कमाया नाही ते. हो ना, हो ना, हो. पाकिट घेतला आहे पोरा हो, पैसे बघत झाला हा आडत नाही. कणगेला हो लिपलं, कणग्या हो भराले. और 20 रुपये देतो तो अच्छा. चलो thank you. बरा आता आता आलो आहो, आलो आहो. अशी भाषा तर खतरनाक, ती मला फार भारी वाटत लगेच. अशी जागा आम्ही नांगा आलं पोच कोट मारस लगेच पहिला दाखव ना माझा व्हिडिओ असा झालो. असा आम्ही इकडची नजारा नांगा आला हा इकडं CST ला. मी वारली बोलत तर कसा वाटत एकदा सांगा, मस्त वाटत का नाही ब्लॉग वारलीत बनवत थोडी हिंदीत तर अरे भाई लोग यार कैसे हो सब लोग असं आपले बोलो असं तशी उभा राहून ना नांगा या काय नाही बहुत से आपले गाड्या चालती ना. ये गोगले दोघा आता फोटो पाडाय हा.
गजब बेइज्जती है.
थांब थांब थांब, अजून एक, अजून एक, अजून एक. 20 रुपये मोबाईल से फोटो, 10 रुपये. एक 10 रुपये मोबाईल से, 10 रुपये. फोटो बोटो तर आम्ही पाडलं. आता विचार करू काय जाऊ. ऐ लागेल आहे, चल पल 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 पल, चल आणि जाय. अय भूक लागली अय. चलो रे डीजल उडून ना हाडा पण आहे ना ती मधीशी मोळाल. ये प्यारा सा व्यू हम लोगों ने देख लिया और अभी यो तो कोडेक दाखवेल समय मुंबईला बसून खा जावा तर आम्हाला जेमतीन एक जागा मिळली आहे. इथं गेले टायमाला आपण इथंच खादेल ना रे, इथंच खादेल. मस्त लागे पण ते आता प्रमोशन तर नाही करत, पण आहे बसून खाण्यासारखं आहे असा जे हो ते तुम्ही येता होता आता खाऊ शका. CSTचे अथच जी राग अथा लागाय असा आहे जागा असा. आराम से भाई, आराम से पकड, हडखाय नको कर जाओ.
पकड रे. हडकाय नको रे, हडकाय नको.
डालो, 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 डालो फटाफट. देखते रहने का नहीं.
मी होतं नाही बसायचा. एकाल बस. भरोसा नाही वरची नक्कीच. मस्त ना? कसा लागा?
चांगला, चांगला.
ठेवा हा मग.
A few moments later.
खाया बसेल तर थोडी बेस पोरी होती, गडीभर तर भाव दिला होता पण. माय गुटुरला. X7. एक हात किडनी विकायला तर येईल.
बस.
हा. ब्रॅकेट यो आझाद मैदान, याला सांगत आझाद मैदान. आता जाका मीटिंग काय आहेत ना मोठ्या मोठ्या, मोर्चा काय राहत ना, थोडी तिकडचं राहत. आणि इकडे प्रॅक्टिस आखा आखा इकडेच चाल. अय्यो, राफन नाही हो, बोटीत घेऊन जाऊ. फुकटात मिळेल काय तो, ओगिनाच काढू. राफनच हा. तर कसा कर राफन? फार वाईट झाला. भाई, पता नहीं, तब्येत बिगड़ रही है. बरं, इकडे नांगो, कपडा वपडा पसंत येत होता, गरीबच आहे पण ते एखाद जोड घे. घेतलं र जिमतीन दोन टी शर्ट घेतलं ना, एक पाटलूंग घेतला मोठा मोठा ना, भुंडच पाटलूंग त्याच्या कमीच सांगत भूसला 1700 रुपये सांगा ना. मग तिला सांगाय कोडकला पाया, तर मला म्हण 400 रुपयाला पाया, तर घेऊन जा सांगा. म्हणजे सांगा तर खूप कोट सांगत ढगान डायरेक्ट. हिंडून हिंडून हटवाला. आता घडीभर मन आराम करू. आता आपला फेमस गार्डन कायमचा माहिती सांगतो तुम्हाला. झाडा मस्त झाली मोठी ना आता. चला बाला एकदम मस्त ना, एकदम काय नजारा दिसत नांगा ना. ठाकून बाकून आरामात आराम करायचा काय. कवलाट ना अख्त्यावर डोक्यात. आय, काय नजारा दिसत नांगा ना. अरे, अटका दिसला. हा, अजून एकदा बोला हो. आय, काय नजारा दिसत नांगा ना. तसा तर मी आता एक ना मस्त बारीकली वस्तू घेतलेली आहे, ते मग तुम्हाला दाखवाय आहे, पण त्यासाठी एक व्हिडिओ बनवून हाव काय, एक महा व्हिडिओ बनवल असा त्यावर ते हाव काय. कोई डान्सर आहे, डान्सर, डान्सर. या, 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 डेंजर, डेंजर, खतरनाक, येस, येस. एक नंबर, एक नंबर पोरा हो. असेच मेहनत करा. लोक, हा आपला पाकिट अनबॉक्सिंग. हा काय बिचारा राहिला नाही, तशी घरात जाणं असा आता येत रे ओळख बनव ना, व्हिडिओ पुरा करा. तर निघाला का? पैसे निघते इकडचे. टाणाणाणा. अरे नाही सांगितलं. आपला पाकिट काय असा काय खतरनाक भुंडा भुंडा आहे, पण काय सांगशी, 200 वाला घेतला, 200-250 रुपये. आता आपला जुना पाकिट, तुम्ही नांगाल तर काय कमी पैसा आहे मग पाहिजे जुने पाकिट. आता जुना पाकिट नांगा कोडा खाल कर, ही नांगा फाटेल होती. ही नववीचा पाकिट, टावसे अजून रे पाकिट नाही मिळेल. ही नांगा इकडे फाटलेला आहे. आपण एवढे हाल करतो हे बघा. गरीब माणूस आहे मी, गरीब माणूस. थोडेफार अकाउंटला टाका माझ्या. आपले लायसन्स, ATM बेटीएम सगळे ह्याच्यातच आहेत. हे सगळे ह्याच्यात ट्रान्सफर करूयात. या बारीक पड सर. चलो सेठ लोक, हा आता आराम करला, हा निघाला घराकडून. व्हिडिओ कसा होता तर मग ओगिनात सांगा हाव. याच्या नंतर लागेल आपली ट्रेन. चलो सेठ लोक, आम्ही आता घरा जाऊ, तुम्ही हो घरा जा, नाही ते ठाका रातचे नागत होस तर दिसचे नागत होस तरी पण ठाका ना मस्तपैकी हाव काय. बिसरा तर काय आता मंगाईन तोडलाय. टाटा.